हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मिस्टरांना जायचं आहे देवाला, तर बाबीर देवाला जायचं आहे आणि ते इथून भरपूर लांब आहे, त्यामुळे थोडं लवकरच उठलो आहे आज, म्हणजे 4ला उठलो होतो आणि आता 4:30 वाजलेले आहे. तर बाहेर मिस्टर गाय पिते आहे. बघा लवकरच लागले गाय पिळायला. त्यांना देवाला जायचं आहे दिवाळीनिमित्त, म्हणजे दिवाळीच्या दिवशी जात राहत्या देवाला, बाबीर देवाला, तर ते जाणार आहे. आणि त्यांच्यासाठी डब्बा पण म्हणजे बनवायचा आहे मला. तर डब्बा बनवण्यासाठी मी पीठ पण मळून घेतलं आहे इकडं. हे बघा पीठ मळवून घेतलं आहे आणि चटणी बनवायची आहे. हे बघा मिक्सरमधून आहे ना मी मिरची काढून घेतलेली आहे. तर मिरची आणि चपात्या बनवून द्यायच्या त्यांना डब्यावरती.
हॅलो फ्रेंड, तर आता कंप्लीट 5 वाजले आणि आता मित्रांनो आम्ही निघलोय बाबीर देवाला दर्शनाला.
म्हणजे तुम्ही फ्रेंड निघले, आम्ही
हा मित्र मित्र आम्ही निघलोय आणि थोडं लवकर आज रात्री म्हणजे पहाटेत निघलोय. आता 12 वाजायला तिथं पोचायला. तर चला खूप उशीर झालाय, आता निघतो आम्ही. तर चला.